गंगापूर शहरात आदिनाथ जाधव यांच्यावर अज्ञात व्यक्तींनी गावठी कट्ट्यातून फायर केले. यात जाधव हे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. गंगापूर शहरात गुरुवारी दुपारी 2 ते 3 वाजे दरम्यान छत्रपती संभाजीनगर ते गंगापूर रोडवर हॉटेल वारे येथे आदिनाथ दिलीप जाधव, राहणार जामगाव, तालुका गंगापूर यांच्यावर एका अज्ञात व्यक्तीकडून गावठी कट्ट्यातून 3 राऊंड फायर करण्यात आले. यात जाधव हे गंभीररित्या जखमी झाले असून घटनेची माहिती अँब्युलन्स चालक सागर शेजवळ यांना मिळताच त्यांनी सदर व्यक्तीस गंगापूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र प्राथमिक उपचारानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात रेफर करण्यात आले. घटनेची माहिती पोलीस प्रशासनाला मिळताच पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. VISION PLUS NEWSसाठी आलिम चाऊस, गंगापूर.